बुलेटिनच्या सुरुवातीला पश्चिम बंगालमधून या क्षणाची अत्यंत धक्कादायक बातमी आपण पाहतोय. आज देशामध्ये सहाव्या टप्प्यातलं मतदान या ठिकाणी पार पडतंय आणि अशामध्ये पश्चिम बंगालमध्ये सहाव्या टप्प्यातील मदादानाला गालबोट लागलंय. मतदानापूर्वीच भाजप आणि टीएमसी कार्यकर्त्याची हत्या करण्यात आली आहे. बंगालच्या झारग्राम इथे भाजप कार्यकर्त्याचा मृतदेह सापडलाय, त्यामुळे एकच खळबळ या ठिकाणी उडाली आहे. रामेन सिंग असं या भाजप कार्यकर्त्याचं नाव आहे, तर तृणमूल काँग्रेसच्या एका कार्यकर्त्याचा देखील मृतदेह सापडलाय. आज बंगालच्या 8 जागांसाठी या ठिकाणी सहाव्या टप्प्यात मतदान पार पडते आणि अशामध्ये अशा प्रकारे मदादानाला गालबोट लागणं हे निश्चितच योग्य नाहीये. या आधी देखील पश्चिम बंगालमध्ये झालेल्या मतदानावेळी हिंसाचाराचं गालबोट या ठिकाणी लागलं होतं आणि आज देखील सहावा टप्पा या ठिकाणी पार पडत असताना आपल्याला बघायला मिळतंय. या ठिकाणी अत्यंत गंभीर अशी घटना घडलेली आहे. भाजप आणि टीएमसी कार्यकर्त्याची हत्या करण्यात आली आहे. बंगालच्या झारग्राम इथे भाजप कार्यकर्त्याचा मृतदेह सापडलाय.